नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज एक छान मराठी गाण्यांवर असं छान एक म्हणता येईल, ब्लॉग म्हणता येईल. तर आपण तो म्हणूया. कोणी लिहिलाय माहीत नाही मला, पण मी जस्ट वाचणार आहे. भरजरी शेल्यांना पुणेरी रफू असं त्याचं टायटल दिलेलं आहे. भरजरी शेल्यांना पुणेरी रफू. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे, आणि गवळ्याकडून दूध कोणी घ्यावे? जिथे सागरा धरणी मिळते तेथे तुझी मी वाट पाहते. आणि परत जाण्यासाठी रिक्षाचे पैसे देशील ना? या चिमण्यानु परत फिरा रे घराकडे आपुल्या. गृहपाठ केला नाही तरी चालेल, असे वचन द्या तरच येतो. घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा. मी कुठे झुलवतोय? तुझ्या वजनानेच तर तो गदागदा हलतोय. विसर गीत विसर प्रीत विसर भेट आपुली. सगळं विसरेन, पण हॉटेलच्या बिलाचं काय? धुंद येथे मी स्वैर झोकतो मद्याचे प्याले. तरीही इतकं चांगलं गातोय म्हणजे मालात खोट असावी. जो वेड मजला लागले तुझलाही ते लागेल का? म्हणजे दोघेही एकदम एरवड्याला जाऊ. लळा जिव्हाळा शब्द खोटे कुणी कुणाचे नाही, राजा कुणी कुणाचे नाही. आजोबाजीही असंच काहीसं म्हणायचे. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता त्यांचे काय जाय. एक कॅज्युअल लीव्ह. रचनाकार एक पुणेरी रफूवाला. आवडलं ना? आवडलं असेल तर नक्की माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी रोज असे नवनवीन विषय घेऊन येणार आहे. बाय. नेहमी मजेत राहा, आनंदी राहा.